jotiba यात्रेला आलेल्या एका 57 वर्षीय व्यक्तीचा 27 एप्रिल रोजी अपघात झाला. अपघातात जखमी झालेली व्यक्ती यमाई मंदिर परिसरात पडून होती. या व्यक्तीला कोडोली पोलिसांनी 108 क्रमांकाच्या रुग्णवाहिकेमधून CPRमध्ये उपचारासाठी दाखल केलं. दुर्दैवानं 29 एप्रिल रोजी त्या व्यक्तीचा मृत्यू झाला. पण अजूनही कोडोली पोलिसांनी त्या व्यक्तीच्या नातेवाईकांना शोधण्याचा प्रयत्न केलेला नाही. इतकंच नव्हे तर cpr प्रशासनानं कळवूनही पंचनामा करण्यासाठी कोडोली पोलीस गेले 2 दिवस फिरकलेले नाहीत. त्यामुळं तो मृतदेह शवागारात पडू नये. माणुसकी शून्य वर्तन करणाऱ्या पोलिसांवर आता कारवाई होणं आवश्यक आहे.
श्री jotiba ची चैत्र यात्रा नुकतीच पार पडली. या यात्रेसाठी आलेल्या एका 57 वर्षीय अज्ञात व्यक्तीचा अपघात झाला. 27 एप्रिलला दुपारी जखमी अवस्थेतील त्या व्यक्तीला कोडोली पोलिसांनी रुग्णवाहिकेतून CPRमध्ये पाठवून दिलं. त्यानंतर त्या अपघातग्रस्त व्यक्तीची कुणी कसलीही चौकशी केली नाही. वास्तविक त्याच दिवशी कोडोली पोलिसात वर्दी आली होती, पण कोडोली पोलिसांनी जखमी व्यक्तीचा जबाब घेतला नाही किंवा नातेवाईकांचा शोध घेतला नाही. दुर्दैवानं सोमवारी त्या अज्ञात व्यक्तीचा CPRमध्येच मृत्यू झाला. cpr प्रशासनानं त्याची माहिती कोडोली पोलिसांना कळवली, पण आज दुपारपर्यंत कोडोली पोलीस आले नव्हते. अज्ञात व्यक्तीचा अपघाती मृत्यू झाल्यानंतर पंचनामा केल्याखेरीज मृतदेहाचं विच्छेदन करता येत नाही, त्यामुळे त्या व्यक्तीचा मृतदेह शवागारात ठेवण्यात आलाय. 2 वेळा कळवूनही कोडोली पोलिसांनी त्या व्यक्तीच्या नातेवाईकांचा शोध घेण्याचा कसलाही प्रयत्न केला नाही. अखेर आज दुपारी जिल्हा पोलीस अधीक्षकांना याबाबतची माहिती कळवण्यात आली. त्यांनी स्वतः या प्रकरणात लक्ष घालून लक्ष्मीपुरी पोलिसांना पंचनामा करण्यास सांगितलं. पण गेले 3 दिवस कोडोली पोलिसांकडून दुर्लक्ष झाल्यानं खाकी वर्दीतील माणुसकी संपली आहे का अशी प्रतिक्रिया उमटत आहे. अनेक वेळा जास्त काम लागतं म्हणून पोलीस बेवारस मृतदेहांकडे दुर्लक्ष करतात किंवा CPRमध्ये पाठवून देऊन आपली जबाबदारी झटकून टाकतात. अशा कामचुकार पोलीस कर्मचाऱ्यांवर वरिष्ठांनी कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.